आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत चिकनची रस्सा भाजी. तर त्याला कालवणही म्हणू शकतो आपण, कारण हे गावरान पद्धतीचं बनवलेलं आहे, झणझणीत आणि तर्रीबाज असं दिसत असेल. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतले आणि मॅरिनेट करून घेतले. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ टाकून चांगलं मॅरिनेट करून अर्धा तासासाठी झाकून ठेवलं होतं. चिकन शिजण्यासाठी आता मी पातेल्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी जिरी टाकली. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे तेही टाकून घेतलेले आहेत, ते चांगले परतून घ्यायचे. चांगले लालसर रंगावर परतल्यानंतर मी त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकले आणि चांगलं खालीवर करून परतून घेतलेले आहे. त्यामध्ये मी पाणी लगेच घातलेले नाही आहे, कारण त्याला पाणी सुटले, त्याच्यामुळं मग त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून त्या झाकणावरच मी पाणी ठेवणार आहे आणि वाफेवरच आपण हे चिकन शिजून घेणार आहे. चिकन फार वेळ लागत नाही शिजण्यासाठी, मग त्यामुळे आपण तोपर्यंत कढईत तेल घेतलेलं आहे, आपल्याला वाटण काढायचं आहे. त्यामध्ये मोठे तीन कांदे चिरलेले आहेत, ते परतून घ्यायचे आहेत. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. तरी आपल्याला तीन ते चार मिनटं लागतात हा कांदा चांगल्या प्रकारे परतायला. तर इथं बघत असाल तुम्ही, कांदा थोडासा लालसर रंगावर झालेला आहे. चांगला असा चॉकलेटी कलर होईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीलाही रंग छान येतो. तर इकडे मी बघितलं तर चिकन थोडंसं शिजलेलं आहे, त्यालाही चांगलं पाणी सुटले, ते गरम पाणी आपण त्यात टाकून घेणार आहोत. इकडं मी वाटण्यासाठी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या थोड्याशा काड्याही घेतलेल्या आहेत आणि सुके खोबऱ्याचे थोडे कापही घेतलेले आहेत, तेही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कांदा काढून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबरंही चांगलं लालसर रंगावरच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी खोबरंही काढून घेतले आणि त्यानंतर थोडीशी भाजकी डाळ तळून घेतलेली आहे. आणि हे सर्व वाटण आता आपल्याला मिक्सरवर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे सर्व वाटून घेतोपर्यंत आता मी बघितलं तर चिकन आता चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. इथं तुम्हाला दिसत असेल मी हाताने चिकन असं चेक केलं आहे तर ते चांगल्या प्रकारे मऊ असं शिजलेलं आहे आणि ते दुसऱ्या भांड्यात आता काढून घेते. त्याच पातेल्यामध्ये आपण आता चिकन फोडणीला टाकणार आहे. तर इथे मी ते दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि आता पातेल्या त्याच पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. थोडीशी जिरे टाकलेली अर्धा चमचा आणि मिक्सरच्या भांड्यात वाटलेलं वाटण आपण चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तरी दोन मिनटं आपण हे चांगलं परतल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे तेल सुटतं आणि मग नंतर आपण त्यामध्ये मसाले टाकणार आहे. मसाल्यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकला, एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, धनेपूड टाकलेली आहे आणि हळद टाकलेली आहे. हे सगळं टाकल्यानंतर आपण हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. परत मसाला चांगला परतल्यानंतर आपण त्यामध्ये शिजून घेतलेलं चिकन टाकायचं आहे आणि तेही चांगलं खालीवर करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही याचं चिकन मसालाही करू शकता, पण मला याचं पातळ रस्सा भाजी करायची होती. पाणी गरम करूनच टाकलेलं आहे. एक ते दीड ग्लास पाणी गरम केले आहे आणि मग त्यामध्ये मी टाकलेलं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं ना, आपली भाजी अजूनच चवदार होते. तर इथं पाहू शकता मी येथे पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये नंतर मी चवीप्रमाणे मीठ टाकले. मीठ टाकतानाही जरा बेदानेच टाकायचं आहे, कारण आपण अगोदर शिजताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे असा चिकन मसालाही टाकलेला आहे. आणि सर्वात शेवटी आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि अशी दणकून उकळी आली की आपली भाजी तयार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही अशी झणझणीत आणि तर्रेबाज चिकनची रस्सा भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि तुम्ही एकदा अशा प्रकारे चिकनची रस्सा भाजी म्हणजेच कालवण करून बघा, अतिशय चवदार आणि झणझणीत अशी.